तर मित्रांनो, मी विशाल कांबळे तुमच्यासमोर पुन्हा एकदा vlog घेऊन आलो आहे. दोन तीन दिवस तर काय आत्याकडेच होतो, खूप मजा केली. आज चाललो मी माझ्या गावी बांदिवड्यात, मजा करेन. सगळे घरात फॅमिलीतले आले सगळे. आणि ना पाठी बसले, नाश्ता चालू आहे. आणि मेन म्हणजे विनीत, विनीत आला आणि मी चाललोय. विनीत आला आणि मी चाललोय. येणार सतरा तारखेला रिटर्न.
येणार तो वापस हळदीला येणार.
अठराला हळद आहे, एकोणीसला लग्न आहे, तर मी सतराला येणार कसं पण करून. आज तिथं गेल्यावरती मग सगळं दाखवायला लागेल आपल्या गावाचं
काय सगळं काय दाखवणार?
सगळं, म्हणजे गाव दाखवायला लागेल, बाकी काय नाही. आता भाऊ कदम काहीतरी बोलणार आहे, त्याच्या आधी मी पहिला कॅमेरा बंद करतो. <laughs> आणि हा हे जे वडापावचा हा स्टॉल आहे, याच्याबद्दल काय सांगशील?
इथे आमचा लहानपणापासूनच आम्ही या स्टॉलवर येत आलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला ही सवय झाली.
जोरात.
आता आमची सगळी पिढी, ही आता चौथी पिढी आमची या स्टॉलवर नाश्ता करते. आणि ते पण सगळे घरगुती पदार्थ आमचे सगळे, हे सगळे घरगुती पदार्थ, म्हणून आम्ही सगळेजण इथे देतो.
घरगुती पदार्थ ह्या आईच बनवत असतात ते. <laughs> एक नंबर असतो इकडचा वडापाव. आणि आत्तापासून नाही, लय जुनं आहे. तर भेटू आता, आपली गाडी येईल, गाडीत बसायला जाईल ना डायरेक्ट बांदिवड्यात. हे विनीत, हे रोटाच्या टिंबाल्या वाजतात बघ, काय काय तो काढताय की नाही?
हो न्या लवकर काढायच ते, जाऊ दे.
हे झाले हाकलतस काय? चले चालू पडा इथून. आपली बौद्धवाडी बांदिवड्या आलो, घरात घरी चाललोय. सगळ्यांना सरप्राईज आहे, मोठे पप्पा आले पुढे गावाला, म्हणजे माझ्या घरी. त्या त्या दिवशी दोन तीन दोन तीन दिवस तर आत्याच्या घरी थांबलेलो, आता मी माझ्या घरी चाललोय.
हे असं किती वर्षानंतर आलं. तर कोण कोण आलं? आलो घरी बाबा. हे आमचं गावचं घर. आलो बाबा घरी. सगळ्यांचे रिॲक्शन आले. सरप्राईज. बरं आहे, बरं आहे. पप्पा कुठे आहेत? काकी
हा, इंद्र बाबा,
आता आलो हो.
कशा?
एस टीने.
हा, जेवण वाटतं दाखवू सगळ्यांका.
मग तू तर त्या व्हिडिओ फेमस झाले ब्लॉग.
हे जेवण वाटतं बघा.
हे आमचं घर, भावंड, हे आजोबा. हा एक रूम, हा एक रूम, हा एक रूम आहे. हे पाचचं अण्णा झोपले. हा एक रूम, हा एक, हे किचन. हा फणस काय ना, दाता मच्छी खाल्ले ना. हे मोठे पप्पा झोपलेत आता. हे आम्ही लहानपणी करत होतो, त्यांच्या हातात दिलं केस, सफेद केस काढा. इथं पहिला बैल असायची आमची, अण्णा होते तेव्हाच ही गोष्ट. आमच्या हे आमच्या गावचं मंदिर.
घरातले ब्लॉग बघतात आपले बारकी भावंड. दुपारपासून लय बेकार गरम होत होतं. तर मस्त क्लाउड भरलेत, पाऊस पडणार वाटतं नक्कीच. आपल्या बहिणी, आत्याच्या मुली, हा काकाचा पोरगा, हा दुसऱ्या काकाचा पोरगा, ती बसले तिथे काकी. बाय बाय, हात दाखव बाय. हा ही आमची बाय. हा मग
तिकडे जाऊन काय मित्रांना
हो, काय ढग ढग पाहिजे. हे ढग खाली या.
यायचं.
मस्त असा पाऊस भरलाय. दुपारपासून एवढं बेकार गरम होत होतं ना. हे लहान होते तेव्हा भेटलेले, आता डायरेक्ट हाईट वाढले तेव्हा भेटले. मस्त वातावरण झालंय.
तिकडचं दाखव.
कुठचं
व्हिडिओ स्टॉप करून
असं पण दाखवू शकतो,
आपल्याला दिसणार ना, आपण काय दाखवतो.
असं असं जरा अर्धा चेहरा दाखव. अरे ए गोविंदा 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 डायरेक्ट करते. ए वर चढ डायरेक्ट.
मग काय रे त्या साईडला आहे मी डोकं नाही का?
अरे इथे चांगलं करतो.
ए वेंगुर्लेवाले कोण? वेंगुर्ले कर भाऊ कदम मध्ये कुठे विचार कार्यक्रम हसत राहा, हसत राहा. वेंगुर्लिंगिंग कशी बोलते तो? अरे याच्यामध्ये आहे ना हसत मध्ये काय कर का खोबरं घेसता एक्सरसाइज चालू हा.
पोरीला आत्ता मेहंदी काढायची ना, लवकर अडकून नाही मेहंदी काढायची. त्या पोरीने बांगड्या भरते एवढं तर बारीक मेहंदी काढून वेळ होतो.
ही बसले ती मोठी मम्मी,
सगळे वरून खावा. हा. टोळवाने आता वर खावा.
खरं
हे अण्णा, हे मुलांचे मोबाईल छिनतात.
मोबाईल केलं.
बघा बघा, तिने किसला, तुम्ही केवढी मोठी किसणी आणला तिच्यासाठी.
हे तुकडे देतात पहिले.
बाय एक्सरसाइज चालू आहे ना? हो किस तू किस. मोठी मम्मी तर सकाळी आली, झोपलेलो मस्त एका. आणि रात्री काय आलं, अण्णा बसलेले झोपलेले, त्यांना विंचू चावला. जे रात्रभर आम्ही जागे राहिलो ते आत्ता उठलोय. दोन वाजता झोपलो ना अण्णा आपण विंचू चावल्यानंतर दोन वाजता झोपलो आम्ही. जे विंचू चावला ते नाचत होते. माझा बोलतोय. थोड्या दिवसांनी खाना खजानावाले ब्लॉग बनवणार आहेत. <laughs> बाकी कोण ब्लॉगर बनणार ना, दुसरा एक ब्लॉगर तयार होणार. हा चला भेटू थोड्या वेळाने, तोपर्यंत एडिटिंग चालू आहे, नंतरला भेटतो. एवढा एवढा भरून टाक. मेहंदीचा भाव कोण काढतं बाय? इथं बघ जरा मेहंदी आर्टिस्ट, बोटं मोठी आहेत ना लय. <laughs>
फोटोग्राफर
बाय आता तुला झोपायला लागलं. माझी फोटोग्राफर पण ती मेहंदीवाली सगळी आहे.
सगळा काम करता कोणा
हा माझा बाउन्सर आहे,
हो ना.
बाउन्सर आहे, बॉडीगार्ड.
मी आवडा पण नाही.
अण्णा आपण पळवायचा आहे.
चांगला पावला आंबा माझा.
चांगला वाला होता तो, चांगला रस होता त्याला.
काय मम्मी बघ.
हे कुणी इथं टाकलं मी? हा, हे कलीकडे कुणी टाकलं तिथं?
ए काय तुझी
टाकू नका तिकडे तिकडे टाका म्हणून.
हा ही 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 स्वतः टाकला एक एक.
नाही नाही, मी नाही,
मी घावकत नाही.
मी नाही लागले, मी नाही लागले.
मी नव्हतो. ए मी घावकत नाही, खरंच नाही.
आंबा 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 उचला फक्त ऍक्टिंग करा ना, ऍक्टिंग करा ना, ऍक्टिंग करा ना,
ह्या कविता पोरगी लागली का बोलण्या पोर लागले चालू.
दे फोन.
काय ऍक्टिंग तर काय, ऍक्टिंग तर काय.
नाही नाही.
ती पळेल कुठं तिथून, तिथून पळायला तिला जागाच नाही.
तुला हवं तर का ना तर गप जा.
पन्नास वेळा बघ मारलाय. समजलं?
आणि ते- त्याची तुझी मांडी तो तुला काय वाटला जर वडिलांचा मोबाईल पडलो खाली,
हम्म.
हम्म. अण्णा
दोन्ही पाय वडन बोल.
हम्म.
तो चष्माच वया पहिला लपवा, मग दिसायचं बंदच होईल.
मध्ये नको माझ्या
आता तिला दिसणारच नाही,
मी कुठं बोलले मी घेऊन दिले?
आता तिला दिसणारच नाही चष्मा घेतलात तर.
चष्मा मंगस नाव करू माझ्या बाबांना.
हा होईल.
चष्मा करू नका मंगस.
मोबाईलचा डिस्प्ले फुटला तरी चालेल,
नवीन घेईल
Direct iPhone
direct iPhone.
One plus कोणतो प्लस
त्याशिवाय फक्त घेऊ शकत नाही नवीन ते. मोबाईल फुल नवीन घेईल.
कोणतो प्रो कोणतो प्रो विचार थर्टीन फोर्टीन फिफ्टीन पण आलो ना फिफ्टीन आणि थर्टीन कोणतो आला?
मोबाईल शिवाय तर माणसं आता राहत नाही. फिफ्टीन प्रो
फिफ्टीन प्रो पर्यंत आला ना? फिफ्टीन प्रो नाही आला ना अजून? फिफ्टीन प्रो प्लस फिफ्टीन पण नाही आला.
हम्म तू चालत राहा. आम्ही लोक चाललोय नदीवरती. आपले चिल्लर गँग आणि आपले फोटोग्राफर. हा बस पाठवून येत आहेत. नदीवर जायचं फक्त बहाणा आहे, पण पाऊस पडलेला म्हणून चाललंय.
आता पाऊस पडलेला म्हणून.
काय माझ्या बहिणीने माझे कपडे उचलला नाही बाबा, आल्यावर काम चाललेत बघ असे आप्पाने घेतलंय. तर भेटतो सरळ तुम्हाला नदीवरती लवकरच. टी व्ही नाईन काय शॉर्टकट आंघोळ
कावळ्याची आंघोळ, त्याला कावळ्याची आंघोळ म्हणतात असं वाटायचं.
कावळ्याच्या
चांगल्याला मराठीत ऐक. खाली म्हणजे तिकडे खाली नव, कुठं पण जाऊ बाई, कुत्रो घाबरेल बाई बघ.
कोणाला केला व्हिडिओ कॉल?
नदीवरती आहे.
कुत्र्या कुत्र्याला घाबरले.
तोपर्यंत पोहून घेतो आम्ही. पोहता तर येत नाही.
आई आणि काका
आई कापते, मम्मी कापते, आत्या कापते.
आणि मी पण इथे आहे, इथे आहे मी.
हा मी इथं आहे. मी इथं मेहंदी शोधते खुर्ची काढायची. आम्ही आलो आता नदीवर, मस्त की मजा केली.
मध्ये गेल्यावर दाखवलं नाही ते.
ती व्हिडिओ तू मला पाठव. अरे बस ना तुझे कपडे, हिचे कपडे घाण होतील म्हणून बसत नाही खालती.
नदीवर गेल्यावर मी व्हिडिओच नाही केले.
पप्पांनी काढले ना, पप्पांनी काढले घे.
व्हिडिओ नाही केले, फोटो काढले.
बाय तुझं नाव काय?
नाव सांग. फोटो तूच नाही आला, मी काढले. सांग ना. सांग ना.
येऊ कपडे बघ काय घाण केलं.
एडिट कधी करणार? इथं पाठी इथं भरावं लागलं आतमध्ये.
हो
एडिट कधी करणार?
अभ्यासाला बसवतील. ही शाळा माझ्या अण्णा बिन्ना ह्या शाळेत शिकलेले चौथीपर्यंत.
हा अण्णा कुठच्या वर्गात होता तुम्ही? हे आरामात.
ही आता बांधली आहे, या बांधला आहे, नाही तर या फक्त एवढंच होतं सगळं.
हा हा पहिला वेगळा होता. बाय बसते शाळेत अभ्यासाला या अंगणवाडीत.
ती बाळ अंगणवाडी आहे.
बाय तू तिकडेच जा मग.
काय दादा
ही विहीर होती,
कुठची भिजली की आहे?
ही विहीर आहे. हा ती ही ही नव्हती पहिली अंगणवाडी आता या मैदान.
इथं नव्हता, इथं मैदान होतं.
हा गेट वाटतं, एंट्री गेट.
आम्ही इथं खेळा इथं खेळायचे.
मस्त आहे.
आमची मुतारी म्हणजे तिकडे वरती पोरगी आणि इकडे पोरगी.
<laughs> मस्त आहे.
त्या पाठीमागं
हे देऊळ आहे इथं.
कुठं?
पाठीमागं बांधलं.
अरे वा,
नाही ना बरं शंकराचं
जाया
पप्पाची हा बाबाची हा.
तिला बायला पकडा वीर डायरेक्ट असं. मला पुढं जायचं.
आहे ना, पाणी घातलं
खेळा काय
मशनी लावून घेतलं लोकांनी आणि खूप आहे.
पाणी काय
ही त्या टायमाला बांधलेली की लय जुनी आहे.
मग जुनी आहे ती.
काय तिचा डिझाईन वर्क बघा ना काय.
पुढे चला,
पाणी हा
इथून हे पाणी
क्या बात आहे.
हा बोरवेल का पाणी असता.
हे फक्त पाणी
हे इथं मंदिर आहे शंकराचं. बोरवेलला पाणी आहे.
बस झालं ना.
पाणी वेस्टेज नको करू.
नको बाई काढू जास्त पाणी नाही, पाणी काढू.
बाय सकाळी जा पाणी काढायला. ती तिच्या बॉटल भरायच्या मागे लागले. <laughs>
हे नको, ते बेकार आहे, ते खराब झाल्या.
चला ये, जास्त पुढे
ए पुढे नको जाऊ.
ते ते
ही कोण?
अरे काय चाललं?
मंदिरात
हा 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 जा जा.
घरी आ.
चला ये.
घरी आ. येऊची
हे कशा कसा
इकडे अशी चुरा गेलो अशी गेलो.
हे असे गाडी पहिले स्वतः करायचे, मोबाईल नाही यूज करायचे, हे असे करायचं, असं काय नाही.
बघ, त्याला बघ, स्टेरिंग पण आहे, स्टेरिंग आहे पुढच्या
चालेल.
कुठं आहे स्टेरिंग?
पुढची स्टेरिंग आहे,
स्टेरिंग आहे, मग फिरवणार
लहानपणी शाळेतले खेळणे तुमची.
हा लहानपणी
फिरवायची बस. ते
ते असंच बघायचं.
अशी जायची बघ घेऊन अशी.
गाडी शंभर
त्याका पुढे अशी तार काका मोठी झाली मोठी
हम्म बाईवर एंट्री गेट पण भारी आहे. म्हणजे एका टायमाला एकच पोरगा येईल.
नाही तेव्हा नव्हती, हा हल्ली बांधली.
हे आता बांधले का?
आम्ही आता
आम्ही असताना बांधले.
अभी मजा आएगा ना भिडू. <laughs> बाय समज, तू समजा नाही, तू नाही समजा.
अरे तेव्हा चोराची गाडी यायची ना, त्याच्यामुळे ते हाय हा बांधलाय.
हा
कुठं काय नाही तिथं. चल.
काय असेल बाजूला. मस्त ही शाळा होईल आता, अण्णांची पप्पांची शाळा बघितली. काय शाळेत जाते तू? इथे किंडर जॉय नाही भेटणार.
बाई बाई बाय बाई तर पडला होता, धावत आला त्या शाळेत पाहिजे
तेव्हा कसं पाणी इथं इथं सगळं फुटले,
हा अरे बापरे,
लागला होता.
चार काढले.
अरे चावी आणू जाऊ जावा,
म्हणजे सगळ्यात पहिला विद्यार्थी हात पाहिजे.
पहिले धावत जाईल तो चावी घ्यायचा, कारण दरवाजा दरवाजा उघडला.
हा
तेव्हा या इथं पाणी भरायचं, त्या पूर्ण मळा तरी हा जो पडला ना जरा तरी भरला की सोडून घालायचा,
हे इथे हा मळा आहे. हा हा
कारण तेव्हा हा कठडा नव्हता,
कारण पाणी भरपूर
खटाळा ना होता.
हा काचचा कठडा नव्हता आणि हा पण असा एवढा नव्हता. हा आता हल्ली बांधला.
फुल भरायचं.
हे काय बोलता?
जसं पाणी जरा जास्त झालं, वाढलं पाणी, ते भरलंय की सगळे
हो.
तलाव
घरा पालक पालक यायचे.
<laughs> पण किती वर्ष जुना असेल झाड? पप्पांचा जन्म त्याच्या आधीपासून. हा सगळ्या झाडांचा आजोबा
जायला पहिले घाबरायचे.
घाबरायचे याच्यात जायला.
तो पंजोबा, तो तो पंजोबा.
त्याच्यावरून kharepatan kharepatan चा टोक दिसतोय या चढावर असं म्हणतात लोक.
कुठून तुम्ही कधी चढलात?
ते या सांगून
कोण कशावरून?
भाई साहब ये कुछ ज्यादा नहीं हो गया?
सांगा ना, वर कोण जात एवढ्या टोकात?
अच्छा सच्ची में सच्ची में यार नहीं बोल रहा, सच्ची है वो.
<laughs>
अभी वो खत्म हो गया उसकी तो कुछ भी बात कसला होता तो पहिल्यांदा.
हे देवीचं मंदिर,
तोडायचे नाही पहिल्यांदा, पहिल्यांदा एका झाडाला पण हात नाही लावायचा.
भराडी देवीचं मंदिर,
rajapur बांधले,
राजू rajapur bandivde.
rajapur माहिती नाही
आपल्या rajapur ह्या साईडला rajapur लागतो.
मग आपला rajapur तालुका आहे.
हा rajapur चाल.
हे बाबा मोठ्या बाबाच्या इथे शाळा चौथीपर्यंत, तेव्हा शाळा इथं होती.
हा नंतर तिकडे घेतली. इथं मोठ्यापणची शाळा होती, <laughs> त्याच्यानंतर पुढे घेतली. तोडलं नाही ना. त्याची हळदीची तयारी, मेहंदी काढतायत. खास मुंबईवरून मागवले मेहंदी काढायला. एक फक्त वेंगुर्ल्यावरून मागवली.
कशी करायची झाली ना?
पण ते लोक सगळे मोबाईलमध्ये बघून का कॉपी का करतायत? <laughs> त्यांचा फॉल्ट पकडला गेला. ही खास गोव्यावरून मागवली, वेंगुर्ला गोवा बिवा तिकडून.
नाही नाही काढ.
<laughs>
तिने ही काढली छान.
हा, एक नंबर. माणसं सगळे झोपलेत, मॅच बघतात, दिसणार तर नाही, झोपलेत सगळे. कॉम्पिटिशन आहे. दोन्ही हाताची कुणी सेम मेहंदी काढू नका दोन्ही हातावर. मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला.
Push and shove, make your peace and love turn to peace and gloves. Now you.